राज्य परिवहन महामंडळाच्या वाहक चालक कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बस सेवा बंद ठेवून संप पुकारला असून या संपामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांची गैरसोय झाली होती. दरम्यान या आंदोलनामध्ये पैठण येथील आगारातील लांब पल्ल्याच्या आणि ग्रामीण भागातील सत्तर बस फेऱ्या बंद ठेवून चालक वाहक कर्मचाऱ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. पैठण आगार प्रमुख गजानन मडके यांनी अशी माहिती दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या वाहन चालक कर्मचाऱ्यांनी शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सवलत लागू करून प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवारी रोजी बस बंद ठेवून संप पुकारला आहे. यामुळे पोळा सण साजरा करण्यासाठी शहरी भागातील वास्तव्यास असलेले शेतकरी प्रवासी यानिमित्त गावाकडे येऊन हा सण साजरा करून दुसऱ्या दिवशी शहराला जात असतात. मात्र राज्य परिवहन महामंडळाच्या सेवा बंद केल्याने या प्रवाशांसह शेतकऱ्यांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. यामध्ये अनेक शासकीय कार्यालयांचे दररोज अपडाऊन करणारे अधिकारी कर्मचारी यांचा देखील समावेश असल्याने शासकीय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीवर मोठा परिणाम झालाय. Gautam Bankar, M C N news, Paithan.